वाखर घेउनी आले त्यासी तरवारे नेहाले नव्हे आपुले उचित करुनी टाकावे फजित. अंगुळिया मोडी त्यासी कायसिले घोडी नपुंसकासाठी तुका म्हणे न लगे जेठी. एखादा सामान्य न्हावी शूर शिपायावर वस्तरा घेऊन धावला आणि त्याचा प्रतिकार म्हणून शूर शिपायाने त्याच्यावर तलवार घेऊन धाव घेतली तर ते योग्य नाही. त्यावर खरे म्हणजे शिपायाने त्याच्यावर तलवार घेऊन धावणे आवश्यक नाही. शिपायाने जर त्या न्हाव्याला गप्प बस मूर्खा, काय गडबड लावली आहेस, अशा भाषणाने त्याला फजित करावे म्हणजे झाले. अतिरागाने दुसऱ्यावर बोटे मोडणाऱ्या हिजड्याचा प्रतिकार करण्यासाठी शिपाई आणि घोडेस्वार काय करायचे आहेत? तुकाराम महाराज म्हणतात, नामर्दाच्या पारिपत्यासाठी मल्लाची आवश्यकता नाही.